हाय, हॅलो, नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे आपल्या नवीन चॅनलवरती एका नवीन व्हिडिओमध्ये. I hope सर्वजण मस्त आणि मजेत असाल आणि असायलाच हवं. तर प्रत्येक जे vlogger असतात, ज्यांचे vlogging चॅनल असतात त्यांचं बोलते मी, तर त्यांचा फर्स्ट video, पहिला video हा इंट्रोडक्शनचा video असतो आणि असायलाच हवा, कारण जो ऑडियन्स आहे त्यांना आपल्याबद्दल माहिती असावं. तर माझाही तोच प्रयत्न होता की पहिला video मी इंट्रोडक्शनचा video बनवावा, पण काही कारणास्तव तो राहून गेला आणि तो खूपच लेट झाला. पण फायनल मी विचार केला की आपल्याला हा video टाकायलाच हवा, जेणेकरून आपली जी youtube फॅमिली असेल, जे आपल्याला सबस्क्राईब करतील, आपला जो ऑडियन्स असेल बघणारा, तर त्यांना आपल्याबद्दल माहिती असावी, थोडी का होईना. तर फायनल मी हा video बनवते. तर चला व्हिडिओला स्टार्ट करूयात. नमस्कार, माझं नाव आहे पूजा सुरेश शिंदे. हे माझं माहेरकडचं नाव आहे आणि पूजा विलास कदम हे सासरकडचं. तर माझं माहेर हे सातारा जिल्ह्यातलं कराड तालुक्यातलं छोटंसं गाव आहे शिंदेवाडी म्हणून, आणि माझं सासरही साताऱ्यामध्येच आहे. जावली तालुक्यामधलं तापोळ्याजवळच आपटी म्हणून गाव आहे. तर माझं शिक्षण हे ग्रॅज्युएशन कंप्लीट आहे आणि त्यानंतर मी जॉबही करत होते, पण सध्या आता मी हाऊसवाईफ आहे, कारण मला एक छोटीशी गोंडस गोड अशी मुलगी आहे 6 वर्षाची, जिचं नाव आहे आराध्या. आम्ही तिला लाडाने आरू म्हणतो. तर ती आता फर्स्टला गेली आहे. तर तिला सांभाळण्यासाठी मला आता घरीच राहावं लागणार आहे, म्हणून मी आता सध्या तर हाऊसवाईफ आहे. पण त्यासोबतच माझं हे नवीन चॅनल मी चालू केले, youtube चॅनल. तर आम्ही सध्या नवी मुंबईमध्ये राहतो. हे झालं आमच्याबद्दल, म्हणजे माझ्याबद्दल थोडंसं माहिती. आता मी चॅनलबद्दल बोलेन. तर हा जो चॅनल आहे तो मी नवीन चालू केला आहे. एक जुना चॅनल होता, होता म्हणजे आहे तो अजून, त्याला मी डिलीट नाही केला आहे. त्याबद्दल मी सांगेनच येणाऱ्या व्लॉग्समध्ये, येणाऱ्या व्हिडिओमध्ये शेअर करेनच. त्याआधी मी या चॅनलबद्दल बोलेन. तर या चॅनलमध्ये मी माझा हा असा कंटेंट असणार आहे, lifestyle vlogs किंवा skin care related, hair care related आणि जे आपले होम रेमेडीज असतात हेअरसाठी, स्किनसाठी, तर ते मी कंटेंट शेअर करेन किंवा मेकअप रिलेटेड video बनवेन आणि तसंच इन्फॉर्मेटिव्ह video मी शेअर करण्याचा प्रयत्न करेन. आणि त्यासोबतच जे ऑनलाईन शॉपिंग करतो, मीशो, फ्लिपकार्ट, ॲमेझॉन, जे कोणत्याही ॲपवरून, तर त्याचे मी रिव्ह्यूज देईन किंवा अनबॉक्सिंग video मी शेअर करेन. तर आणि केलेचसुद्धा ऑलरेडी मी, तुम्ही चेक करू शकता चॅनलवरती. आणि मी चॅनल चालू केल्यापासून मिनी vlogs जे शॉर्ट videos असतात ते मी शेअर करते आणि एखाद दुसरा मी लाँग video टाकते. पण आता मी इथून पुढे ठरवले की आठवड्यातून 3 वेळा मी लाँग video शेअर करेन आणि मिनी vlogs जे असतील माझे डेली रुटीनचे किंवा daily vlogs ते रोज येतीलच. आणि खूप छान त्यांना पण प्रतिसाद मिळतो आहे. माझे जे मिनी vlogs असतात ते आवडतात खूप जणांना आणि त्यामुळेच माझे आत्ता सध्या तरी ना 50 सबस्क्रायबर आहेत मिनी व्लॉग्समुळेच.
पण मी आशा करते की माझे लाँग video ही तुम्हाला आवडतील आणि मी प्रयत्नही करेन की त्यामध्ये अजून इम्प्रूव्हमेंट करण्यासाठी कसे video हवेत काय. तर प्लीज ज्यांना माहिती नाही माझं चॅनल तर त्यांनी ते जाऊन क्लिक करावं आणि चेक करावं माझं चॅनल, माझे videos कोणते कोणते आहेत किंवा काय. आणि जर तुम्हाला आवडत असतील video तर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे असेच video तुम्हाला नवनवीन बघायला मिळतील. डेटला ना खूप vlogger आहेत, खूप खूप जण vlogging करतायत, वेगवेगळे कंटेंट असतात प्रत्येकाचीच, की स्वतःची एक ओळख निर्माण करायची आहे किंवा एक नाही का स्वप्न असतं प्रत्येकाचं, काही ना काही करायचं आहे. पण त्याच्यासाठी माझे 100% प्रयत्न हे असणारच आहेत प्रामाणिक, पण त्यासोबत तुमचीही साथ हवी आहे. तर स्वामींच्या आशीर्वादाने आणि तुमच्या साथीने, तुमच्या सपोर्टमुळे मला खरंच खूप पुढे जायचं आहे आणि खूप माझी स्वप्न आहेत ती मला पूर्ण करायची आहे. माझी एक स्वतःची ओळख निर्माण करेन मी. आणि एवढंच मला सांगायचं होतं या video थ्रू आणि या vlog थ्रू मला हे शेअर करायचं होतं. सो आजचा video ही आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमचे जे काही सजेशन असतील ते मला कमेंटमध्ये सांगा. जे काही माझे videos असतील ते तुम्ही बघा, आवडत असेल तर लाईक्स करा त्यांना. चॅनलने सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा केव्हा माझे videos अपलोड करेन ते तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि खरं असंच मला सपोर्ट करत राहा, म्हणजे मी खूप जणांपर्यंत पोहोचेन. सो भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.